नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींची चाहूल लागली आहे. येत्या काही महिन्यांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होण्याची शक्यता आहे. या निवडणुकीच्या तयारीला राजकीय पक्ष लागले आहेत. विधानसभा निवडणुकीनंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत कोणत्या शिवसेनेला मतदार पसंती देणार हे ठरणार आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना पक्ष मजबूत करत आहेत. परंतु उद्धव ठाकरे यांना नाशिकमधून पुन्हा धक्का बसला आहे. सुधाकर बडगुजर यांच्यानंतर आणखी काही पदाधिकारी पक्ष सोडणार आहेत. हे पदाधिकारी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश करणार आहे. शिवसेना उद्धव ठाकरे गटाला पुन्हा एकदा नाशिकमध्ये मोठा धक्का बसला आहे. महानगर प्रमुख विलास शिंदे यांच्यासह आठ माजी नगरसेवक शिवसेना शिंदे गटाच्या वाटेवर आहेत. तसेच उत्तर महाराष्ट्रातील दोन माजी आमदार देखील शिवसेना शिंदे गटात प्रवेश करणार असल्याची माहिती विलास शिंदे यांनी दिली. आगामी महापालिका निवडणुकीच्या पूर्वी पुन्हा एकदा उद्धव ठाकरे गटाला मोठा धक्का बसला आहे. सुधाकर बडगुजर यांच्यानंतर उद्धव ठाकरे गटाचे महानगर प्रमुख विलास शिंदे देखील शिवसेनेत जाण्याचा निर्णय घेतला. यामुळे नाशिकमध्ये उद्धव ठाकरे गटाला लागली गळती अजूनही वाढली आहे. शिवसेना उबाठाचे महानगर प्रमुख विलास शिंदे यांनी पक्षात आपण नाराज असल्याची प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले, प्रत्येक वेळेस मला डावलले गेले. काही सहन करण्याची सुद्धा सीमा असते. की कट्टर शिवसैनिक आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे यांच्यासोबत जाण्याचा निर्णय आम्ही घेतला आहे. माझ्यासोबत आठ नगरसेवक आणि इतरही अनेक पदाधिकारी येणार आहेत. पक्षात माझी नाराजी स्थानिक नेत्यांवर आहे, असे विलास शिंदे यांनी म्हटले. शिवसेना उबाठाचा नाशिकचा गट कमकुवत होऊ लागला आहे. काही दिवसांपूर्वी सुधाकर बडगुजर यांच्या शिवसेना उबाठातून हकालपट्टी करण्यात आली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नाशिक दौऱ्यावर असताना बडगुजर यांनी त्यांची भेट घेतली होती. त्यानंतर ते भाजपात जाणार असल्याची चर्चा सुरू झाली.